मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटे दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे कुमठे वनीकरण येथे या मैदानाला. या मैदानात कोणकोणती बैल दाखल झालेली आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बाहेर कुठलं गाव तुमचं?
कोंडवे.
कोंडवे. काय नाव आपल्या बैलाचं?
वजीर.
वजीर. आज कोणासोबत नियोजन वजीरचं?
आज ड्रायव्हरचं सगळं नियोजन.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आता कुठल्या गावाहून आलाय?
मांडवी.
होय, आज कोणती बैल आणली तू?
आज गाणान
हा का?
ठिकाण आहे.
ह्याचं काय नाव?
सागर.
सागर. आणि हा गाना. आज कोणासोबत नियोजन मग?
नियोजन करते आहे.
घरचीच गाडी आहे. चांगलं नियोजन आहे मग. हा? शुभेच्छा तुम्हाला. वडूज. काय नाव आपल्या बैलाचं? नाव काय वासराच? पेडा. आज कोणासोबत नियोजन आहे त्याचं? घरची गाडी आहे. होय, मग चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावाहून आलाय हो?
आरपळ.
अर्प.
आरपळचा एक्का.
यक्का. वासरू खूप मोठा आहे हो. आदत आहे का?
आदतच.
होय. आज कुणासोबत नियोजन केलंय त्याचं?
साहिवाल, सातारा.
सातारोडचा साहिवाल. शुभेच्छा तुम्हाला. भया, कोणतं गाव?
आंबोडे खुर्द.
आंबोडे खुर्द. आज अं, कोणतं बैल घेऊन आलाय?
सोन्या.
सोन्या. हा सोन्या का?
हा.
आज कोणासोबत सोन्याचं नियोजन केलंय?
सोन्या बाहेर करंडीतलं आमच्या इथलं वासरू आहे.
करंडीतलं वासरू आहे का? शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
कुठल्या गावाहून आलाय?
तिन्ही.
किनी.
हा.
आज अं, कुठला बैल घेऊन आलाय?
चंद्रा.
चंद्रा. हा आपला बैल आहे का चंद्रा? आज कुणासोबत त्याचं नियोजन केलंय हो?
ती सिंदुरीचा आहे बैल.
हा, सिंदुर्णीचा घातलाय का?
सिंदुरीचा. सिंदुरीचा.
होय. हा, आता आज मैदान बघितले का? मैदान बघितले का? फाट्या बिट्या चांगले आहेत ना फाट्या?
बघितले. हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बाहेर कुठून आलाय?
मुळशी.
मुळशी. काय नाव आपल्या बैलाचं हो?
सुंदर.
सुंदर. आज कुणासोबत नियोजन सुंदरच?
आज अंजेरी इस्लामपूरचा.
इस्लामपूरचा अंजीर आहे. चांगला आहे आज नियोजन आहे. है ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद भाऊ.
बाया, काय वासरच नाव आपले?
बाजा.
हा, बाजा.
बाजा.
बाजा सुंदर आहे दिसाय. काय आज बाजाचं कुणासोबत नियोजन? बाहुल्यासोबत होय. शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावाहून आलो?
सासवड.
सासवड. या ह्या बैल आणलाय का आपला?
बाहुल्या.
बाहुल्या सासवडचं, सासवड पिंपळे.
होय. आज कुणासोबत त्याचं नियोजन केलं हो?
आज ते छगन ड्रायव्हर यांचं वासरू आहे.
सेकंड ड्रायव्हरांचं आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय गावाहून आलाय?
संगमवडी.
संघ माऊली. आज कुठला बैल आणला हो तुम्ही?
गुरु.
गुरु. हा गुरु का?
हा.
आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
झाकणगावचा बैल आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. राजापूर. आज अं, काय आपल्या बैलाचं नाव काय?
शिवा.
शिवा. कोणासोबत नियोजन आज त्याचं?
कासरवाडी बस.
कासरवाडीचं वासरू आहे. शुभेच्छा तुम्हाला. काय बैलाचं नाव आपल्या?
Chandar Chandar.
Chandar.
Black tiger Chandar.
Black tiger Chandar. कुणासोबत आज नियोजन त्याचं?
आज आहे रायफल सोबत.
कोणता हो रायफल?
तो वाकेश्वरवाल्यांचा.
वाकेश्वर वाल्यांचा का?
हो.
होय, चांगला पायरा केला याचा.
हो, एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
माया कुठलं गाव तुमचं?
देवापूरचा सावकार आहे.
देवापूरचा सावकार आहे. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
कुठला आहे ते? ड्रायव्हरनं बाहेर केला.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भाया काय बायलाच नाव आपल्या?
देवा.
देवा. देवा मोठ्या मापाचा बैल आहे का हो?
हो.
कोणतं गाव देवाचं?
नांदूर.
नांदवळ. आज कोणासोबत त्याचं नियोजन हो?
घरचीच गाडी आहे.
घरची.
शंकर.
ह्या वासरासोबत आहे का? त्याचं किती फायनल झालं देवाचं?
देवाच्या बऱ्याच झाले फायनल.
कारण भरपूर त्याच्या यपत दिसतात सगळं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. बाया काय वासराचं नाव काय आपले?
राजा नाव आहे वासराचं.
राजा. राजा सुंदर वासरू आहे.
हा.
आज पहिल्यांदाच आणले त्याला?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
होय.
हम्म.
आज कोणा मग नियोजन? आज पहिलंच मैदान.
आज सरदार संघ नियोजन आहे.
हा, कोणता हो सरदार?
विसापूरचा आहे, विसापूरचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. हा.
बाया काय बायलाच नाव?
बैलाचं नाव वजीर.
वजीर. वजीर कुठल्या गावचा हो?
जाधववाडी. संदेश जाधव साहेब, जाधववाडी.
जा होय. आज कुणासोबत नियोजन?
आज पसरणीचं वासरू आहे.
पसरणीतलं आहे. आज मैदान कसं आहे? फाट्या बिट्या बघितल्या का?
फाट्या बिट्या एकदम व्यवस्थित आहे त्या.
होय,
पारदर्शक मैदान होणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा कुठल्या गावाहून आलाय?
होलेवाडी.
होलेवाडी. कुठं आली हो?
हे कोरेगाव तालुक्यामध्येच आहे.
कोरेगाव तालुक्यामध्ये.
बागळे भाग.
आज तीन बैल आणलीत तुम्ही?
बागळे पंचकृषी. हो हो.
होय. आज कसं नियोजन ह्याचं काय हो नाव?
अ, शंकर.
शंकर. त्या मधल्या वासराचं?
तुळशा.
तुळशी. आणि त्या पलीकडच्या बैलाचं?
तुफान.
पण तीन तीन बैल. मग आज नियोजन कसं केलंय त्यांचं?
हो, नियोजन आहे की बाहेरची दोन बैल आहेत आणि ह्याच्यातलंच आपलं ग- घरची गाडी आणायची असं नियोजन आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो हो.
दादा काय वासराचं नाव?
रुद्रा.
रुद्रा.
आज कोणा संग त्याचं नियोजन केलंय?
रायना संघ.
रायना कोणता हो?
ठीक आहे, शेजारी बांधता.
ह्या सोबत का? कोणत्या गावचा आहे हा बैल?
राजापूर, दोन्ही राजापूर.
राजापूरचीच आहेत. वासराची किती मैदान झाली हो आतापर्यंत?
चौथं मैदान आहे.
चौथं येते का? वासरू सुंदर आहे दिसाय. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा, कोणतं गाव तुमचं?
राजापूर.
राजापूर. आज कोणता हा वासरू घेऊन आलाय का? काय नाव आपल्या वासराचं?
स्वामी.
स्वामी.
होय.
आज कुणासोबत नियोजन केलं त्याचं?
बादल, मलवडीकरांचा बादल.
मलवडीकरांचा बादल का?
होय.
होय. चांगलं मैदान आहे का आजचं?
मैदान चांगलं आहे.
फाट्या वगैरे?
फाटी चांगली आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
काय बायलाच नाव?
संजय संजय संजय.
संजय. संजयाचं आज कोणासंग नियोजन केलं हो?
कागलवाल्यांचं खोंड आहे.
कागलवाल्यांचं आहे का? होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा, काय हो बायलाच नाव आपल्या?
रुबाब.
रुबाब. रुबाब. कुठलं गाव?
भाकरवाडी.
भाकरवाडी. आज कोणासोबत नियोजन मग?
निनामच्या विजय निकम कदमच्या.
होय. शुभेच्छा तुम्हाला. भैया, काय बायलाच नाव?
तोंडेकरांचं म्हणणार.
मल्हार. आज कोणासोबत नियोजन केलंय?
आज इथलं बोशातच बैल आहे.
होय.
नकऱ्या बुवांचा.
बुवांचा नखरे आहे वे.
हा.
शुभेच्छा तुला.
हो, धन्यवाद.
नांदगिरी.
नांदगिरी. ही वासरू आणले का?
हा.
काय नाव वासराचं?
दबा.
दबंग. आज कोणासंग नियोजन दबंगच?
आज गुंडा पवार नांदवळ त्यांचा त्या घुंगरू आहे.
होय. चांगला पायरा केलाय आज. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपलंच नाव आपले?
मस्त.
मास्तर. आज कोणासंग मास्तरचं नियोजन केलंय?
हो, आपला तेज आहे शिंब्याचा.
शिरब्याचा तेज आहे का?
तीनशे दोन.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
काय बाया नाव आहे बैलाचं?
राहुल्या.
राहुल्या. आज कोणासोबत नियोजन राहुल्याच केले? होय. ह्या सोबत केलंय का? काय नाव आहे ह्याच? साहेब्या. कुठल्या गावचा साहेब्या?
साहेब मांडव्याचा आणि राहुल्या फोंडशिरचा.
होय. शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावाहून आलाय?
सातारवरून आलो.
सातारा रोड. काय नाव आपल्या वासराचं?
कृष्णा आणि मल्हारराव.
कृष्णा. होय. आज कोणासोबत त्याचं नियोजन केलं?
घरच्या ह्याला एक कुमठ्यातलाच बैल आहे आणि त्याचं वाईट आहे.
होय.
मल्हाररावचं.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, आभार आहे.
बा, कुठलं गाव?
रामसवाडी.
रामसवाडी. ही बैल आणली ती आज?
हो.
काय नाव आहे बैलाचं?
माहुऱ्या.
तो माहुऱ्या का मोठा?
मोठा माहुऱ्या.
आणि वासराचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. आज कुणासोबत पायरा?
पायरा एक पुसेगाव.
पुसेगाव.
आणि एक रामसवाडी.
होय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा, कुठलं गाव?
गाव पळशी.
पळशी.
हा.
काय आपल्या बैलाचं नाव काय हो?
सरजा.
सरजा. आज कुणासोबत नियोजन आहे?
आज नंद्या बरोबर.
नंद्या.
कुमठ्याचा नंद्या.
ह्याच्यावर आहे का?
हो.
कुमटेकरांचा नांद्या. शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
आता काय नाव आपल्या बैलाचं?
पुष्पा.
पुष्पा. कुठल्या गावचा पुष्पा?
नारायणपूर.
नारायणपूर. आज कोणासोबत नियोजन?
नियोजन आहे साताऱ्याचा असं.
साताऱ्याचं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. बाहेर कुठलं गाव?
कटगुण.
कडगुण. हा बैल आणलाय का? काय नाव आहे त्याचं? शंभू. आज कोणासोबत नियोजन?
अजून आणि
होय, शुभेच्छा तुम्हाला. बाहेर कुठल्या गावचा बैल आहे तुमचा? इकवी. काय नाव आहे त्याचं? शंभू. आज कुणाचं नियोजन?
शाहीर आहे पांड्याचा.
शाहीर पांडे.
शाहीर आहे का?
पांडेकरांचा.
पांडेकरांचा. शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
भाया कुठलं गाव?
वानेवाडी.
वानेवाडी. काय नाव आपल्या बैलाचं नाव काय हो?
आजगर.
आजगर. आजगरचं नियोजन आज कोणासोबत केले?
ते मर्डाकरांचा सांबर आहे.
होय, मर्डेकरांचा आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठलं गाव?
चाकण.
चाकण. काय हा बैल आणलाय का? काय नाव आहे त्याचं?
फायटर.
फायटर. कुणाचं नियोजन आज?
काय नाही थायमान थायमान.
थैमान सोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला. ए, कुठलं गाव भाया?
म्हसवड.
म्हसवड. काय नाव बैलाच आपल्या?
थायमान.
थैमान. कुणा संग नियोजन? हे संग का? काय नाव आहे ह्याचं? कुठल्या गावचा आहे तो बैल?
पुण्याचा.
पुण्याचा आहे का? शुभेच्छा तुला. भैया कुठल्या गावून आलाय?
मसाईवाडी.
मसाईवाडी. काय नाव आपल्या बैलाचं?
सावकर.
सावकर. आज अं, कुठली कुठली बैल आणली ती?
ही आणि थायमान.
थायमान. कुठला हा होय?
हा.
हा थायमान. आज कुणा संग नियोजन केलंय मग?
सातारचा बैल आहे.
सातारचा. कुठला बैल आहे काय ना? मथुर. होय. कधी बसणार ना आलाय तुला?
बारकेपणापासून.
होय. मग आता काय मोठा झालाय होय, बारकाच केस. होय. शुभेच्छा तुला. बाया कुठलं गाव?
आसरे.
आसरे. काय नाव आपल्या बैलाचं?
लाला.
लाला. कुणासोबत आज नियोजन?
आज शिरम्याचं वासरू घातले.
शिरंब्याचं घातलंय का? शुभेच्छा तुम्हाला. दादा कोणतं गाव?
शिवतर.
शिवतर. काय आपल्या बैलाचं नाव काय?
पेड्या.
पेड्या. पेड्याचं कोणासोबत आज नियोजन?
संजय किकवीचा.
किकवीचा संजय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारोडकरांचा साहिवाल पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन केलंय भैया?
आज आरपळचा एका.
एक काय का?
हा.
ए, चांगले नियोजन आहे मग हा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.